राम कृष्ण हरे. झालं एकदाचे हातपाय धुवून. अरे अरे देवा, ट्रॅव्हल कुठे राहिला? स्वाती, ते स्वाती, माझा आंघोळी ट्रॅव्हल घरात राहिला, तेवढा आणून देतेस का? आण माझी बाय, ये ग, ये पटकीना घेऊन, पुन्हा नाही तुला काम सांगत.
काय बापू, काय असते तुमचं सारखं? काय काम करायला लागलं का हे आण ते आण. मला वाईट काम करू द्यात की. आणि तुम्हाला समजत नाही का आंघोळीचा टॉवेल घेऊन यायला?
अग नाही ग पोरे, विसरलाय तेवढा ये की घेऊन तेवढा पटकीना.
अहो बापू, मी स्वयंपाक करायला लागल्या, अजून मला कॉलेजला जायचं आहे. आता तुमच्या नादात मला जर उशीर झाला तर कालच्या वाणी माझी एस टी नाही चुकायची, म्हणजे परत वडापला पैसे द्यायला लागतील मला.
आणि जा जा पटकीना, आणि तुझं उरकून तू पटकीना कॉलेजला जा, ये लवकर.
ही धरा आणि आवरा लवकर, मला कॉलेजला जायला उशीर होतो.
बर बर, तुझं उरक आणि तुझा कॉलेजला पटकीना.
अहो बापू, पैसे पाहिजे होते जरा मला, कॉलेजमध्ये सरांनी पेपराची फी भरायला सांगितल्या.
बर बर, असू दे, कपाटात पैसे आहेत ते घे आणि चांगला पेपर ले आणि चांगले पास हो. मला वाटतं माझ्या पोरीने चांगली शाळा शिकावी. ते बापाला जमलं नाही ते बापाया माघारी करून दाखव.
अहो बापू, नका असं बोलू, मी तुमच्या शब्दापलीकडे कधीच जाणार नाही. मला माहिती आहे हो बापू, आईच्या माघारी तुम्ही मला एवढं जपलं, शाळा शिकवली, मला काय पाहिजे नको ते सगळं बघितलं. आजपर्यंत तुम्ही जे काही माझ्यासाठी केलं ते मी कधीच विसरणार नाही.
हे बघ पोरे, तुझी आई मला सारखी म्हणायची काय, माझी पोरगी नोकरीला लागली की मला साडी आणि तुम्हाला धोतार. हो, पाच वर्षाची असतानाच आपल्या दोघाला हिथंच सोडून देवाघरी निघून गेली.
जाऊ द्या ना बापू, मला नाही येत आता आईची आठवण. आणि तुम्ही त्या जुन्या गोष्टी आठवून कशाला खचून जाताय? त्या गोष्टी आठवून मलाही रडू येतं.
हे पोरे, किती जरी झालं तर ती तुझी आई होती. ज्याला आईचं प्रेम कळतं त्याला कसं आयुष्य जगायचं ते समजतं.
बापू नका टेन्शन घेऊ, आईच्या माघारी तुम्ही आहे की मला प्रेम द्यायला.
बर बर पोरे, जा भर दप्तर आणि जा कॉलेजला पटकेना.
होय बापू. बापू मी जाते कॉलेजला, घरात जेवणाचं ताट करून ठेवलंय, हळूहळू आत जावा आणि जेवून घ्या. आणि मी कॉलेजला चालले, आल्यानंतर भांडी घासून ठेवते.
बर बर, तू जा चटकेना, कॉलेज सोडली पटकेना माघारी ये, नाही तकड बच्ची हिंडत.
वय वय.
हा, एवढं ध्यान ठेव.
आज कशी काय स्टँडवर गर्दी नाही, एस टी पण अजून आली नाही. पण अजून एस टीला तर टाइम आहे. मला यायला उशीर झालाय का? विजू मामा आलेत वाटते, त्यांनाच विचारते. मामा, बारामतीला चाललाय होय?
होय ग पोरी, जरा बारामतीला चाललंय, जरा दवाखान्यात काम होतं. कालच्यान जरा उजवा पाय दुखतोय, जरा सरकारी दवाखान्यात दाखवून येतो की.
बरं बरं, माझं बी एक काम होतं, तेवढं करशील का?
काय?
अहो बापू बी आमचं मागं लागले ती दोन दिवस झालं मला म्हणते ती माझा पाय दुखतोय पाय दुखतोय, गोळी आण गोळी आण, पण मला काय जमलेलं नाही बघा. आता चाललं जायचं बारामतीला तर त्यांच्यासाठी बी एखादी गोळी घेऊन या की.
बर बरं आणतो. आणि तो काय कॉलेजला निघाले काय?
होय अहो, कॉलेजलाच निघाल्या, कवा जर उभी राहिला पण अजून एस टी काय आलेली नाही.
एस टी गेली काय मग?
नाही नाही, बराच वेळ झाला मी थांबल्या, अजून काही एस टी आलेली नाही.
येईल येईल, काय तर घोटाळा झाला असेल गाडीचा.
होय, मला बी तसंच वाटतंय.
जरा थांबूया, वाट बघू जरा.
बरं बरं,
येईल येईल, जरा काय तर घोटाळा झाला असेल गाडीचा. येईल.
मला बी तसंच वाटतंय. तुला काय कळतं का नाही? किती माणसं उभं राहिले तिथं, सारखा फोन काय करतोयस?
ए, तुला माणसाच पडले वे. मी मागासपासून तुला फोन करतोय आणि तू माझाच फोन माझ्यासमोर कट करतेस.
मग काय करू? तुझ्या जवळ येऊ, तुझ्या गाडीवर बसू, म्हणजे गावातली माणसं म्हणायला मोकळी, आबाच्या पोराचं आणि बापूच्या पोरगीचं लफडं सुरू आहे.
आणि तू गावाला भ्या लागलीस वे. अ, कोणाला भीतेस? आणि असं पण तू माझ्या संगच लग्न करणार आहेस, मग कशाला भ्यायचं? युवराज म्हणते युवराज, बघू पुढच्या पुढं.
हे तुझा बरं येत ना. अगं येजू मामा उभा आहेत, काय म्हणतील ती?
ए, कोण काय म्हणत नसतंय, चल बस गाडीवर.
अरे पण त्यांना शंका येईल.
ए, तू ईडी बिडी आहेस का? मी कुठं चाललोय?
कॉलेजला.
मी कुठं चाललोय?
कॉलेजला.
कशाला कोण काय म्हणतंय? आणि जर कोण काय म्हणलं तर त्याला सरळ सांगायचं कॉलेजला उशीर झालता म्हणून गेली त्याच्या गाडीवरनं बसून.
अरे वेड्या, पण एस टी येणार आहे की मागणं?
ए, तुला यायचं आहे का नाही ते सांग. उगाच माझ्यासोबत लांबड लावू नकोस. आणि तुला माहिती आहे का आज काय आहे? माझा वाढदिवस आहे.
आणि तू माझ्यासोबत अशी भांडणं करत बसलेस वे. आणि जर तुला यायचं नसलं ना तुझी तू जा, माझं मी जातो मित्रांसोबत.
बरं थांब, मी विजू मामांना सांगून येते, मला कॉलेज जायला वेळ होतोय, मी त्याच्या गाडीवरून जाते.
जा जा, सांग जा तुझ्या विजू मामा.
आलेच. अहो मामा, एस टी यायची काही दिसेना झाल्या, मला उशीर व्हायला लागलाय कॉलेज जायला. मी जाऊ का युवराज सोबत?
बर बर जा आणि हळू जा. आणि त्या युवराजला म्हणावले गाडी पळवू नकोस.
होय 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 सांगते. जाऊ का मी आता, मला उशीर व्हायला लागलाय.
बर जा.
हा चल.
बापू, अरे बापरे, बापू, ओ बापू, अहो काय झालं तुम्हाला? ओ मामा, बापू, अहो बापू, ओ बापू उठा की. अरे देवा, हे काय झालं? घरात पण कोण नाही. अहो बापू उठा की. अहो सांगा की काय झालं तुम्हाला? अहो काय झालं तुम्हाला? देवा, इथं कोण दिसेना पण झालं. काय करू? हॅलो, हा विजू मामा, अहो बघा की बापूंना चक्कर आले, इथं पडले ते. तुम्ही एक काम करा, तुम्ही बापूंच्या घराजवळ या, मी तोवर गाडी कुठे भेटते का बघते. तुम्ही लवकर या बरं का. स्वाती पण कुठे गेल्या? थांबा थांबा.
काय? बापू, ओ बापू.
काय झालं विजू मामा? अहो काय झालं सांगा की.
अगं अंकिता, बापूने या जगाचा शेवटचा निरोप घेतला. आता त्या पोरीनं कुणाच तोंडाकडे बघायचं?
काय सांगताय विजू मामा? आणि स्वाती कुठे आहे? आपल्याला हे स्वातीला सांगितलं पाहिजे.
ती सकाळीच कॉलेजला गेल्या. ते आल्यानंतर तिला जर समजलं ना तर तिची काय अवस्था होईल हे देवच जाणं.
स्वातीला फोन केला पाहिजे, निदान तिला कळवलं तरी पाहिजे.
बरोबर आहे तुझं. तुझ्याकडे आहे ना तिचा नंबर?
हो आहे ना.
मग लाव तिला फोन. तिला इथं काय घडलंय ते सांगत बसू नको. मी तोपर्यंत बापकीला कळवतो.
विजू मामा, स्वाती काय फोन उचलत नाहीये, सारखं सारखं कट करते.
अगं तिचा कॉलेजमध्ये तास चालू असेल, तिथं कोणाचा दुसरा नंबर असेल तर लाव आणि घरी लावून त्या पटकन म्हणावं तिला.
मामा, स्वातीच्या कॉलेजमधल्या ना पाटील मॅडमचा नंबर आहे माझ्याकडे, मी त्यांना फोन करून सांगते, म्हणजे त्या सांगतील तिला.
बरं बरं सांग.
हॅलो पाटील मॅडम, मी साखरगाव मधून बोलते, स्वाती शिंदेची शेजारी. अहो तिच्या वडिलांची तब्येत जरा खालावली आहे, तिला पाठवून देता का? काय, स्वाती आलीच नाही कॉलेजला? अहो विजू मामा, स्वाती कॉलेजलाच गेली नाहीये ना, तिच्या कुठल्या मैत्रिणीचा नंबर आहे माझ्याकडे, ती फोन सुद्धा उचलत नाहीये. आता तिला कसं सांगायचं काय घडलंय इथं?
अगं ती सकाळीच माझ्या स्टँडवर गाठ पडली होती आणि कॉलेजला जायला उशीर होतोय, मग ती युवराजच्या गाडीवरनं बसून गेली. मग कॉलेजला गेली नाही तर मग गेली कुठं असेल ती?
काय, युवराच्या गाडीवरून? अहो ती फोन सुद्धा उचलणं झाले, मग ही नक्की गेले कुठं? एक मिनिट, मी युवराला फोन करून विचारते. हॅलो, अरे युवरे कुठे आहेस रे तू?
अहो मी माझ्या बर्थडेला आलोय मित्रांना घेऊन पार्टी देण्यासाठी.
अरे कोणाला खोटं बोलतोयस? मी स्वातीच्या कॉलेजमध्ये फोन केलता, तिथं सांगितले ती आलीच नाहीये. मग ती गेली कुठं? विजू मामा तर म्हणते तुझ्या बरोबर गेलेली.
अहो वहिनी, ती गाडीवरून बसून आली तर खरं, पण परत तिला मी कॉलेजमध्ये सोडलं आणि मित्रांना पार्टीला इकडे घेऊन आलो.
तुला माहितीये का तिच्या बाबांची तब्येत खालावली आहे, आणि तुम्ही जर हे खोटं बोलत असला ना जरा लाज वाटली पाहिजे तुम्हाला. घरच्यांची जबाबदारी काय समजत नाही का? बर बर ठेव फोन.
काय झालं अंकिता?
अहो काय व्हायचंय? अहो तो युवऱ्या म्हणतोय की माझ्या बरोबर ती आलीच नाही. अहो सर तिचा आवाज येतोय. अहो लाज वाटली पाहिजे असल्या पोरासनी. इथं बाप मरणाच्या दारात पडलेला आहे तरी त्यांना घरातल्यांचं काही घेणं देणं नाहीये. हो कुठे चालली आजकालची पिढी? त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ बघायचा आहे. अहो असली जर मुलं असली ना तर त्या आई बाबांनी कशाला त्या मुलांना जन्माला घालायचं? अहो कुठे चालली आजकालची पिढी? अहो त्या पोरगीला इथं आंधळ्या बापाचं प्रेम दिसेना, पण त्या काल आलेल्या पोराचं आंधळं प्रेम दिसायला लागलं. लोक बरोबरच म्हणतात बरं का, प्रेम हे आंधळं असतं, आणि त्या पोरगीनं आज ते सिद्ध केलंय. कारण ज्या पोरगीला स्वतःच्या बापाची किंमत नाही ना, ती मुलगी कधीच कोणाची होऊ शकत नाही. काय अर्थ नाही असल्या नात्याला.